नमस्कार मित्रांनो, GROVISION ECOCARE PVT LTD संगमनेरतर्फे मी गंगाधर साळवे.
नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, आज आपण सिन्नर तालुक्यामध्ये दोडी या गावी आलेलो आहोत. तर येथील शेतकऱ्यांना आपण कांद्यासाठी आपले रोबोट गोल्ड, सॉईल ग्रो आणि ॲक्टिव्ह ग्रो असे तीन प्रोडक्ट दिले होते मित्रांनो ड्रिंचिंगसाठी. तर त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत मित्रांनो. सर नमस्कार, एकदा आपला परिचय करून दे.
नमस्कार नमस्कार. सुभाष बबन शिंदे, राहणार दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, आपले प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुमचा प्लॉटची कंडिशन कशी होती?
अ, हलकी होती.
हलकी होती, बरं ना.
हां.
आता जर बघितलं तर काय नेमका तुम्हाला फरक वाटतो या प्लॉटमध्ये?
हा प्लॉट आमचा दोन दिवस आधी लावले आणि तो दोन दिवसानंतर लावले.
बरं बरं
आणि तुमचे जे औषधं घेतले आम्ही या प्लॉटला मारले, याचा आम्हाला एकदम भारी रिझल्ट आला.
बरं, एक दोन दिवसाच्या लागवडीचा फरक म्हणजे खूप मोठा फरक नाही आहे, बरोबर ना?
नाही, हा दोन दिवसाचा प्लॉट.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, मामाश्री खाली एक कॅ-, कॅमेरा फिरवा, कांद्याची साईज बघू शकता.
हा,
या ठिकाणी पाथीमधला कडकपणा जो आहे, पंजा वगैरे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने झालेला आहे.
बरोबर.
खूप चांगला इफेक्ट या कांद्याला आलेला आहे. परंतु शेजारच्याच प्लॉटला, हा प्लॉट पण तुमचाच आहे बरोबर ना?
बरोबर आहे.
शेजारच्या प्लॉटला यांनी वापरलं नाही मित्रांनो. यांनी विचार केला की अगोदर ह्या प्लॉटला वापरून बघू, जर रिझल्ट चांगला आला तर बाकीच्या प्लॉटला वापरू.
हं.
जवळजवळ यांचे आठ ते नऊ एकर कांदे, बरोबर ना?
कांदे, बरोबर बरोबर.
आठ नऊ एकर कांदा आहे आणि साधारणतः एक प्लॉटसाठी यांनी आपले प्रोडक्ट वापरले होते. त्यांचा शेजारचाच प्लॉट मी तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी. खाली करा कॅमेरा. बघा मित्रांनो, हा शेजारचा प्लॉट आहे की ज्याच्यामध्ये आपल्या ग्रोविजनचे प्रोडक्ट वापरलेले नाहीये आणि त्या प्लॉटचा रिझल्ट आणि तो जर बघितला सेम, इकडे करा मामा सर, तो जर बघितला तर सेम मित्रांनो आपण ज्या ठिकाणी आता उभा आहोत हा जो प्लॉट वापरलेला आहे तर याची पोझिशन तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीमध्ये आहे. जर मित्रांनो इतका खूप चांगला रिझल्ट जर असेल तर निश्चितपणे ग्रोविजनचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. काय वाटतं, एकंदरीत समाधानी आहेत का नाही?
समाधानी आहे ना.
म्हणजे पैसे आपण जे लावतो, शेतकरी पैसा जो लावतो त्याचा जर रिझल्ट भेटला तर आपल्याला समाधान वाटतं, बरोबर ना?
बरोबर आहे. समाधान, बरोबर आहे.
तर एकदम समाधानी आहात.
एकदम समाधानी आहे.
बरं, आपले
आणि इडू मोर यो प्रोडक्ट लोकांनी वापरावा आणि कमी खर्चात जादा उत्पन्नाची हमी असं आम्ही सांगू इच्छितो.
बरं टोटल सेंद्रिय प्रोडक्ट आहे मित्रांनो आणि खरोखर खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि मला वाटतं एकदाच तुम्ही फक्त सोडलेले, बरोबर ना?
एकदाच एकदा.
एकदा सोडून जर एवढा फरक पडत असेल तर कमीत कमी दोन तीन ॲप्लिकेशन जर केले तर खूप चांगला रिझल्ट निश्चितपणे येऊ शकतो. काकाश्री, तुम्ही जे आता सर्वे केला दोन्ही प्लॉटचा, काय तुम्हाला फरक वाटला याच्यामध्ये?
फरक आहे, चांगला फरक आहे. तुम्ही जे प्रोडक्ट दिलेले ते वापरले त्यामध्ये कांद्याचा पात कडक आहे, कांदा उंची जास्त आहे आणि खाली कांदा गोल कांदा झालेला आहे. त्याचा बाजूला जो वापरले त्यामध्ये का कांद्याची पात बारीक आहेत, उंची कमी आहेत आणि कांदा देखील बारीक वाटतो. असं एवढा मोठा फरक आहे दोघांमध्ये, चांगला फरक आहे.
तर निश्चितपणे बाकीच्या शेतकऱ्यांनी पण वापरले पाहिजे प्रोडक्ट, बरोबर ना?
बरोबर.
नक्की वापरावं, चांगला फायदा होईल.
तर मित्रांनो खूप सुंदर रिझल्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
जय ग्रोविजन.